Rashtrayswaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. राष्ट्राय स्वाहामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेली की काही दिवस, गेली काही वर्ष म्हणा, शहरांना जे पोस्टर संस्कृतीने बकाल करून टाकले त्याबद्दल कधीतरी बोलावं असं खूप दिवस मनात चाललं होतं. आज बोलतोय कारण या सणांच्या निमित्ताने ही पोस्टर्स आता अधिकच वाढली. एकही सार्वजनिक भिंत, एकही ठिकाण, एकही इलेक्ट्रिकचा खांब, इतके कुठलाही खांब पोस्टरशिवाय नसतो, दिसतच नाही आपल्याला. एकाही राजकीय नेत्याला असं वाटत नाही. हां, म्हणजे काही राजकीय नेते वाढदिवसांच्या दिवशी आवर्जून जाहीरपणे सांगतात की माझ्या या वाढदिवसाला कोणी होर्डिंग लावू नयेत. पण हे सांगितल्यानंतर सुद्धा जे त्यांचे कार्यकर्ते होर्डिंग लावतात त्यांना ते काय करतात हा प्रश्न आहे. तर मला कधी कधी असं वाटतं की हे दांभिकपणा आहे की काय हा, म्हणजे मी सांगायचं काम केलं पण आता कार्यकर्ते ऐकतच नाहीत, ते आता काय करायचं, असं होत नाही ना हो. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमचे कार्यकर्ते तुमचं ऐकतात. मग तुम्ही जर जेव्हा म्हणता वाढदिवसाला की मला माझं होर्डिंग कोणी लावू नका, तर मग तेवढंच ते ऐकलं नाही तर तुम्ही त्यांच्यासमोर हताश होता. याचा कुठंतरी असा वास येतो की तुम्हाला ते आवडतं, तुम्हाला आवडतं ते आपली होर्डिंग लावलेली, त्याच्यावर संस्कृत श्लोक बी लिहिलेले असतात. हो, तर ते फारच गमतीदार आहे. म्हणजे जीवेत शरदशतम असं एक वाक्य लिहिलेलं असतं. तर एक असे होते महान एक, आणि त्यांना असं वाटलं की नेमके आमचे ज्येष्ठ राजकीय नेते, त्यांच्याबद्दल आदर आहे आपल्याला, sharad पवार साहेब, तर त्यांच्या वाढदिवसाला कोण अशी होर्डिंगवरती जीवेत शरदम असं लिहिलेलं होतं. तर ते बघून एका कार्यकर्त्याला असं वाटलं की अच्छा अच्छा, म्हणजे sharad पवार साहेबांचा वाढदिवस आहे म्हणून जीवेत sharad असं लिहिलंय की काय. आणि म्हणून मग त्यांनी नंतर कोणाचा तरी दुसऱ्यांचाच वाढदिवस होता, मी एक उदाहरण म्हणून सांगतोय, हे मी बघितलेलं आहे, फक्त मी नाव नाही सांगणार त्या पक्षाचं वगैरे, नंतर माझ्या घरावर दगडं बिगडं पडतील आणि मला काय कोणाचं झेड सिक्युरिटी वगैरे नाही आहे. पण ते कोणतरी एक संजय नावाचे कोणतरी होते, आमदार का खासदार का काहीतरी, तर त्यांच्या वाढदिवसाला त्या कार्यकर्त्याला जेव्हा sharad पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी जे लिहिलं होतं ना की जीवेत शरदशतम, तर त्याला असं वाटलं की sharad पवार साहेबांचा वाढदिवस आहे म्हणून जीवेत sharad असं लिहिलंय. तर त्याला असं वाटल्यामुळं त्यांनी त्या संजय नावाचे जे कोण होते नेते त्यांच्या वाढदिवसाच्या होर्डिंगवरती जीवेत संजय शतम असं लिहिलेलं. मी खोटं नाही सांगत आहे, मी खोटं नाही सांगत आहे. ही जवळजवळ एक 12-13 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे ही. तर ही अशी गंमत आहे सगळी. हे इतके बकाल तर हे कधीच कोणाला वाटत नाही का? आणि माझ्या कानावर असं आलेलं आहे, म्हणजे मला असं माझ्या माहितीप्रमाणे, चुकीची पण असू शकते, की म्हणजे सगळ्या महानगरपालिकांमध्ये असे नियम आहेत की तुम्ही ही होर्डिंग लावायचा एक कालावधी मर्यादा ठरलेली आहे. म्हणजे आता वाढदिवसांचे होर्डिंग्स किंवा कार्यक्रमांचे होर्डिंग्स किंवा मोठमोठ्या सभा असतील तर त्याची होर्डिंग्स ही किती कालावधीपर्यंत ती होर्डिंग असावीत, की बाबा एक 4 दिवस आधी, तो कार्यक्रमाच्या एक 4 दिवस आधी लोकांना कळावं म्हणून ती होर्डिंग, आणि ज्या दिवशी कार्यक्रम संपतो त्याच्यानंतरच्या पुढच्या 24 तासात ती होर्डिंग उतरली पाहिजे. आणि ते ती उतरली नाही तर ज्यांची ती होर्डिंग आहे त्यांना काहीतरी फाईन भरावा लागतो, दंड भरावा लागतो. पण ॲक्च्युली प्रत्यक्षामध्ये असं कधी घडतच नाही. वाढदिवस होऊन जातात, त्याच्यानंतर ते नेते असे लटकून ते खाली कोसळेपर्यंत आणि त्यांच्यावरनं गाड्या जाईपर्यंत कोणी ती पोस्टर्स काढत नाही. पुन्हा दुसऱ्या कोणतरी वाढदिवस येतो. बरं, शहरातल्या शहरात या विभागातून या विभागात जरी नेता आला तरी त्या विभागामध्ये त्याचं एक जंगी स्वागताची होर्डिंग लागतात. अशी पण एक गंमत आहे. तरी सगळी बकाल शहरं होर्डिंगमुळं होतात असं कुठल्याही नेत्याला का नाही वाटत? का असे नियम आहेत जे कठोर नियम आहेत, जे नियम आहेत, जे कायदे आहेत, तर त्याचं कठोर पालन का करावं असं वाटत नाही? कुणालाच कसं वाटत नाही, एकाही नेत्याला वाटत नाही. महापालिकांच्या या कडक सगळ्या नियमांना पालन करणं न करणं हे जे त्या त्या आयुक्तांचं काम आहे, त्यांना असं कधीच का नाही वाटत की बाबा इतकी भयानक पोस्टर्स सगळ्यांची सतत लागलेली असतात. तुम्ही बघा ना, जर तुम्ही घरातनं बाहेर पडल्यापासून तुम्हाला जिथे कुठे जायचंय तिथे जाईपर्यंत नुसतं नजर मारा आजूबाजूला, तुम्हाला सतत होर्डिंग लागलेले दिसतात. एकही इलेक्ट्रिकचा खांब, आता मेट्रो, मोठमोठे ब्रिजेस तयार झाले त्याच्यामुळे त्याचे पण खांब आता यांना आणखीन ॲडिशनल मिळाले जाहिरात करायला, तर त्या सगळ्या खांबांवरती एकही खांब अपवाद म्हणून सोडत नाही, सगळ्या खांबांवरती ही होर्डिंग्स लावलेली असतात. ही होर्डिंगची चढाओढ असते आणि कित्येक वेळेला त्या होर्डिंगवरती ज्या कोणाचा वाढदिवस असतो ते सगळे आदरणीय अण्णा, मामा, काका, मोठमोठे त्यांचं म्हणजे काय विचारूच नका की त्यांच्याबद्दल अशी एक एक विशेषणं वापरली जातात की बाप रे बाप, किती थोर माणसं या भारतात जन्माला आलेत असं आपल्याला वाटायला लागतं. आणि ही गंमत आहे सगळी. आणि त्याच्यानंतर त्याच्या खाली चौकोनामध्ये 5-25 असे कार्यकर्त्यांचे फोटो असतात.
बहुतांश त्यांना बघितल्यावर आपल्याला घाबरायला होतं, कारण असं साधारण साधारण गुंडबिंड आहे की काय असंच वाटायला लागतं. त्याच्यामुळं मग लोक पण त्याच्याबद्दल बोलत नाहीत, कारण हे जे चौकोनातले सगळे जर प्रत्यक्ष आपल्या घरामध्ये आले आणि जर दादागिरी करून त्यांनी जर आपल्याला मारलं बिरलं तर काय करायचं? तू बोलतोस आमच्या नेत्याच्या होर्डिंगबद्दल ना, तुझ्या बापाचं काय जातं रे, हां, आणि मग अशा घाणघाण शिव्या वगैरे सगळं, आणि मग दरवाजावर वगैरे पत्ता शोधत बिधत हल्ली ते सोपं झालं आहे सगळं, पत्ता शोधणं, टेलिफोन शोधणं, आणि मग मार मार मारायचं त्याला, नाही का, अशी सगळी गंमत आहे. त्यामुळं बिचारा सर्वसामान्य माणूस शांत आहे, सगळं आतल्या आत सहन करतोय. तर हे पोस्टर्स गलिच्छ म्हणजे शहराचं बकालीकरण पोस्टर्समुळं जे होतंय, तर त्याच्याबद्दल सद्बुद्धी देव आमचा देव आमच्या नेत्यांना. एखाद्या तरी नेत्यांनी हा व्हिडिओ बघावा. हा व्हिडिओ तुम्ही कोणी पाहिलात आणि तुम्हाला जर आवडला तर तुमच्या आजूबाजूच्या नगरसेवक आणि आमदारांना वगैरे हा कृपया दाखवा आणि म्हणा की हे बघ पोंक्षेंचा हा व्हिडिओ बघा, आणि काही त्यातनं तुम्हाला उपरोध झाला आणि जर 4 पोस्टर्स माझ्या या व्हिडिओमुळं जर कमी झाली तर हे खूप मोठं यश आहे माझं. आणि मी काही फार अपेक्षा करत नाही, कारण मला वाटत नाही की काही फरक पडेल असं. पण ही बकाल पोस्टर्सनी जी काही शहराचं वाटोळं करून टाकलंय ते फार भयानक आहे, नाही का? बस मनात येतं ते माझ्या राष्ट्राय स्वाहामधनं मी तुमच्याबरोबर बोलतो. खरोखरच तुमचे जर कोणी ओळखीचे असतील आणि जर तुम्ही दाखवू शकणार असाल तर माझा व्हिडिओ आमदार, खासदार, नगरसेवक वगैरे या लोकांना जरा दाखवा आणि काहीतरी त्यांना समजा वाटलं मनापासून की खरंच यार हे आपल्याच होर्डिंग्समुळं खूप शहराचं बकालीकरण होतंय, तर मग एखाद्याला वाटलं की 4 पोस्टर कमी करावीत. म्हणजे माझं म्हणणं काय माहिती आहे का, की एक ठराविक जागा तरी द्या ना त्यांना, की फक्त ही होर्डिंग लावायची जागा, म्हणजे फळं विक्रेत्यांसाठी एक जागा असते, खाऊ गल्ली एक असते, तिथे सगळे ते खाण्यापिण्याच्या गाड्या असतात. तसं एक शहरामध्ये अशी काही विशिष्ट ठिकाणं की इथे सगळ्यांनी होर्डिंग लावा, या एकाच ठिकाणी एक 5-25 होर्डिंग्स, आणि मग सगळ्या राजकीय पक्षांची त्यांची त्यांची बुक करा, म्हणजे त्यांचं त्यांचं एक स्थान बुक करा. जे काही 10-12 पक्ष आहेत आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये, तर त्या 10-12 पक्षांना एक विशिष्ट असे एक स्क्वेअर फीट मीटर वगैरे अशी जागा द्या की तुमच्या नेत्यांच्या वाढदिवस आणि तुमच्या नेत्यांचं सभा मंडप काय असेल ना, तेव्हा तुमच्या पक्षातर्फे जे काय होर्डिंग ती इथे लावा होर्डिंग. अशी एक शहरामध्ये 10-12 ठिकाणी, एक 5-25 ठिकाणी वाटल्यास 50 ठिकाणी चालेल. तर मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये 50 एक ठिकाणं, पुण्यासारख्या शहरामध्ये 25-30 ठिकाणं अशी ठेवा की जिथे फक्त होर्डिंगची जागा असेल.
आणि मग तिथे ती होर्डिंग लावा आणि मग तिथे लोक बघतील आणि मग तुमच्या कार्यक्रमांना, सभांना येतीलच. आणि तर त्यामुळे जरा तरी बाकीचे तरी जागा वाचतील, बाकीचे खांबबिंब जरा वाचतील, है ना. तर बघा जमते काय असं, नाही का. तर हे कधीतरी सगळं संपावं आणि माझा महाराष्ट्र, माझा भारत, माझा हिंदुस्थान सुधारावा. सामान्य माणूस आहे हो मी, फारच सामान्य कलाकार आहे मी, याच्या पलीकडे काही करू शकत नाही. नशीब या यूट्यूबचे आभारच मानावे लागतील की हे सगळं व्यक्त व्हायला एक आपलं आपलं चॅनल आपण सुरू करू शकतो. आणि माझ्या चॅनलला एवढे म्हणजे 1,67,000 सबस्क्रायबर आहेत, त्या सगळ्यांचे मी खूप आभारी आहे की तुम्ही हे सगळं बघताय. तर हे तुम्हाला जर आवडत असतील तर आजूबाजूच्या लोकांना माझे व्हिडिओज प्रसारित करत राहा, पाठवत राहा आणि हे विचार सगळे पोचवा. सगळ्यांनी मिळून आपण चांगला महाराष्ट्र, चांगला भारत घडवूया. धन्यवाद.
Rashtrayswaha.